कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक दुरंगी होत आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी व एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्रित असून विरोधात भाजप आहे. पालिकेत कमळ फुलवण्यासाठी चित्रलेखाताई तुमच्या मुशीतच तयार झालेले व तुमच्या मुलाप्रमाणेच असलेले भाजपचे युवा नेते निलेश माने एकाकी जोरदार प्रयत्न करत आहेत. भाजपासाठी तुम्ही ताकदीने रणांगणात उतरा असे अर्थ हा कार्यकर्ते देत आहेत. भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांचे राजकीय व सामाजिक कार्य गौरवास्पद आहे. रहिमतपूरमध्ये महिलाबाबत राबवलेले त्यांचे उपक्रम राज्य पातळीवर दखल घेण्यासारखे ठरले आहेत. या उपक्रमांचे कौतुक राज्याच्या महसूल मंत्र्यांनी देखील केले होते. सामाजिक कार्यातील त्यांचा सहभाग उठावदार ठरला आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मते मिळवण्यासाठी चित्रलेखाताईंनी केलेले काम महत्त्वपूर्ण ठरले असून निवडणूक काळात रहिमतपुरातील होम टू होम भेट देऊन केलेला प्रचार नजरेत भरण्यासारखा होता. रहिमतपूर नगर परिषद निवडणूक पक्ष पातळीवर दुरंगी होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. विरोधकांच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी भाजपानेही कंबर कसली आहे. निलेश माने यांनी नगरपालिकेत कमळ फुलवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपातून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व इतर नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज भरताना चित्रलेखाताई तुमचं कुठंही न दिसणं कार्यकर्त्यांच्या मनाला चटका लावणारी परिस्थिती ठरली. त्यामुळे आपल्या भूमिकेबाबत शहरात नाहकच चर्चेला पेव फुटले आहे. भाजपाबरोबरच्या तुमच्या बांधिलकीची जाणीव सर्व कार्यकर्त्यांना निश्चितच आहे. चित्रलेखाताई पालिकेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरल्यास कार्यकर्त्यांना अधिकचे बळ मिळणार आहे. पालिकेच्या निवडणुकीत भाजपाचे विरोधक असलेले राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने व शिंदे सेनेचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने हे मातब्बर राजकारणी आहेत. निलेश माने यांना ज्येष्ठ नेते संपतदादा माने यांचे मार्गदर्शन असून त्यांच्या जोडीला उबाठा सेनेचे किरण भोसले आहेत. परंतु चित्रलेखाताईंची पूर्णपणे साथ मिळाल्यास पालिकेच्या निवडणुकीत विरोधकाशी दोन हात करण्यास अधिकचे बळ मिळणार असल्याची भावना कार्यकर्ते व्यक्त करत आहेत.